अरे शिवसेना, अरे शिवसेना, आवाज कुणाचा?
घावनळे गावातील भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत केला शिवसेनेत प्रवेश. घावनळे गावातील भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत रविवारी शिवसेना पक्षात प्रवेश केला. आमदार वैभव नाईक यांनी शिवबंधन बांधून पक्षाच्या शाली घालून सर्वांचे पक्षात स्वागत केले. माजी सरपंच दिनेश वारंग, सरपंच आरती वारंग, शाखा प्रमुख संतोष नागवेकर यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश घेण्यात आला. यावेळी शिवसेना जिंदाबाद, आमदार वैभव नाईक आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या. यामध्ये घावनळे गावातील संदीप नागवेकर, गजानन कोरगावकर, अक्षय कोरगावकर, वामन तोरसकर, नामदेव तोरसकर, महादेव गाडी, कुशाराम गाडी, सखाराम गाडी, राहुल गाडी, दीप्ती तोरसकर, संतोषी वाळके, सुनंदा कुडतडकर, साक्षी कुडतडकर, राजश्री राऊळ, मानिका घाडी, सत्यवती घाडी, कल्पना मराठे, विजया तोरसकर, आनंदी नागवेकर, विजया नागवेकर, आत्माराम घाडी, अर्जुन घाडी, अमोल घाडी, निलेश घाडी, नारायण घाडी, गणेश घाडी, धर्माजी कुडतडकर, सीताराम कुडतडकर, महादेव कुडतडकर, ओंकार कुडतडकर, वासुदेव कुडतडकर, संतोष वाळके, दिनकर तोरसकर, रघुनाथ तोरसकर, प्रसाद तोरसकर, रामचंद्र नागवेकर, विजय तोरसकर, रमेश नागवेकर, पुंडलिक कोरगावकर, कल्पेश कोरगावकर, शंकर कोरगावकर, गौरव तोरसकर, पुंडलिक तोरसकर, हर्बल कोरगावकर, प्रमोद तोरसकर यासह शेकडो भाजप व अन्य पक्षांच्या कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. यावेळी घावनळे माजी सरपंच दिनेश वारंग, सरपंच आरती वारंग, शाखा प्रमुख संतोष नागवेकर, दीपक सावंत, गाव संघटक नाना कोरगावकर, तंटामुक्ती अध्यक्ष अमोल पालव, माजी सोसायटी चेअरमन विद्यमान सदस्य जयराम सुद्रिक, युवासेना उपविभाग प्रमुख निलेश धुरी, ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर जाधव, श्रद्धा तावडे, स्वरा धुरी, महादेव कोरगावकर, योगेश पारकर, प्रवीण कदम, बुवा आनंद कानडे आणि कानडे परिवार, बाळा साऊल, आनंद नेवगी, सचिन कोरगावकर, सत्यवान परब, मधु घाडी, वैभव सावंत, समीर धुरी, सत्यवान वारंग, विशाल वारंग, दिगंबर वारंग, अनिल वारंग, तुळसुलकर, कोरगावकर, नेवगी, राऊळ, पारकर, कानडे आदी असंख्य पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. No.1 Nirdhar news, Ghavanale.
अरे शिवसेना, अरे शिवसेना, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?